मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानकाची व्याख्या बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये डेफिनेशन ऑफ नॉर्म्स असं म्हटलं जातं. मानक विशिष्ट प्रकारच्या मूळ प्राप्तांकाशी संबंधित घटक आहे. याबाबत अनेक मानसशास्त्रज्ञांनी व्याख्या मांडलेल्या आहे. त्यापैकी महत्त्वपूर्ण व्याख्या आपण पुढीलप्रमाणे बघूया. रेबर या मानसशास्त्रज्ञांच्या मते मानक म्हणजे अशी संख्या, मूल्य किंवा स्तर किंवा संख्या, मूल्य किंवा स्तराच्या अशा विस्ताराशी आहे जो समूहाचेच प्रतिनिधित्व करतो, ज्याचा उपयोग वैयक्तिक घटनेची तुलना करण्यासाठी किंवा आधारासाठी केला जातो. टुकमन या मानसशास्त्रज्ञाच्या मते कोणत्याही प्रमाणीकृत समूहाच्या चाचणी परिणामावर आधारित प्राप्तांकाच्या गटाला मानक म्हटले जाते. फ्रीमॅन या मानसशास्त्रज्ञांच्या मते मानक एका विशिष्ट नमुन्याद्वारे कोणत्याही विशिष्ट चाचणीवर प्राप्त सरासरी किंवा विशेष अंक असतो. मित्रांनो, अशा प्रकारे वरील तीनही व्याख्यांचा परामर्श घेता असे लक्षात येते की मानक हा विशिष्ट समूहाचे प्रतिनिधित्व करणारा असतो. मानक विशिष्ट चाचणीवर आधारित प्राप्तांकाचा गट असतो. तसेच मानक हा चाचणीवर आधारित विशेष अंक आहे. अशा प्रकारे व्याख्येवरून मानकाचा अर्थ लक्षात येण्यास मदत मिळते. मित्रांनो, ही माहिती होती मानकाच्या व्याख्येविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.